आज संसदेत वक्फ सुधारणा विधेयक सादर करण्यात आलं. केंद्रात अल्पसंख्याक खात्याची जबाबदारी असणाऱ्या किरण रिजिजू यांनी हे विधेयक संसदेत सादर केलंय. सध्या विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये या वक्फ सुधारणा विधेयकावर जोरदार चर्चा सुरू असून विरोधकांकडून गोंधळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पण या दरम्यान भाषण करताना मंत्री किरण रिजिजू म्हणाले, जर आज मोदी सरकार सत्तेत नसतं तर वक्फ बोर्डाने संसदेवर देखील दावा केला असता. त्यांच्या या विधानानंतर पुन्हा वक्फच्या दाव्यावर चर्चा होण्यास सुरुवात झाली होती. गेल्या वर्षी आसामचे माजी खासदार बजरुद्दीन अजमल यांनी संसदेसह दिल्लीच्या विविध जागांवर दावा केलेला होता. तर काय होतं ते प्रकरण आणि त्या दाव्याचं पुढे काय झालं हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील मोदी सरकारने तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर वक्फ सुधारणा विधेयक मांडलं होतं. त्यावेळी यावर संसदेत मोठ्या प्रमाणात गदारोळ झालेला, पण नंतर ते विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं. आज त्याचा अहवाल आल्यानंतर आज पुन्हा ते विधेयक मांडून त्यांच्यावर चर्चा सुरू आहे. पण पहिल्यांदा हे विधेयक मांडल्यानंतर All India United Democratic Front या पक्षाचे प्रमुख आणि माजी खासदार बजरुद्दीन अजमल यांनी भारतातील विविध ठिकाणांवर वक्फचा दावा केलेला. ते म्हणाले, सरकार वक्फ बोर्डाची नऊ पॉईंट सात लाख एकर जमीन लाटण्याचा प्रयत्न करतायत. आज वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीची लिस्ट उपलब्ध आहे, त्यामध्ये दिल्लीची बरीच जमीन वक्फच्या नावी आहे. संसद देखील वक्फच्या जमिनीवरच बनलेलं आहे. तसंच वसंत विहारापासून ते Delhi Airport पर्यंतची जमीन वक्फची आहे. Delhi Airport देखील वक्फच्या जमिनीवरच आहे. अजमल यांच्या या दाव्यानंतर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठली होती. भाजपचे प्रवक्ते प्रदीप भंडारींनी म्हटलं होतं की अजमल हे तुष्टीकरणाचं राजकारण करत आहेत. त्यांची वोट बँक असलेल्या मुस्लिम समाजाने लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मतदान केलं आणि त्यांचा पराभव झाला. पण त्यांना सांगू इच्छितो की तुष्टीकरणाचं राजकारण करून देशाच्या संविधानाचा अपमान करू नका, असं भंडारी त्यावेळी म्हणाले होते. पण महत्वाचं म्हणजे वक्फ बोर्डाने यावर काय टिप्पणी केलेली, तर वक्फ बोर्डाकडून यावर औपचारिकरित्या काही टिप्पणी करण्यात आलेली नाहीये. पण अशी चर्चा आहे की दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाभोवती काही शतकांपूर्वी एक मुस्लिम सुफी संताची मजार होती, पण त्या मजारीच्या जागेवर विमानतळ बांधण्यात आल्याचा कोणताही पुरावा आणि कागदपत्र उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे दिल्ली विमानतळ हे वक्फ बोर्डाचा कोणताही दावा नाहीये. तर संसदेबद्दल बोलायचं झाल्यास संसदेपासून काही पावलांच्या अंतरावर दिल्लीची प्रसिद्ध आणि सर्वात जुन्या मशिदींपैकी एक जामा मस्जिद आहे. वक्फच्या एकशे तेवीस मालमत्तांपैकी एक म्हणून वक्फ बोर्डाने संसदेवर दावा केलाय खरा, पण तो खटला सध्या न्यायालयात सुरू आहे आणि ती जमीन वक्फची आहे हे अद्याप तरी वक्फकडून सिद्ध करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे वक्फ बोर्ड यावर काहीही बोलत नाहीये. तसंच माजी खासदार अजमल यांच्याकडे देखील संसदेवर आपला दावा सिद्ध करण्यासाठी कोणतेही पुरावे नाही, त्यामुळे त्यांचा दावा आता फोल ठरलाय. आता याच गोष्टींचा दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर जामा मस्जिद ते संसद भवन हे अंतर जवळपास पाच किलोमीटरपेक्षा देखील जास्त आहे. त्यामुळे वक्फ बोर्डाचा संसदेवर दावा किती योग्य आहे हा देखील एक प्रश्न आता उपस्थित होतोय. असो, सध्या वक्फ बोर्डाकडे देशात संरक्षण मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालयानंतर सर्वाधिक जमीन आहे. त्यानुसार वक्फच्या काही नियमांमध्ये बदल करण्याची योजना सरकारची आहे. modi सरकारच्या वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेत चर्चा देखील सुरू आहे. खरं तर हे विधेयक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच मांडण्यात आलं होतं. त्यानंतर संसदेच्या विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे ते पाठवण्यात आलं. तिथं जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली या विधेयकावर चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये विरोधकांकडून काही सुधारणा सांगण्यात आल्या होत्या. त्यांना नामंजूर करत सत्ताधारी पक्षानुसार विधेयक ठेवण्यात आलं आणि आज आता यावर चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुमारे आठ तास चालणार असल्याची माहिती समोर येते. त्यावर आता काय होतं हे आम्ही तुम्हाला सांगत राहू. तोपर्यंत पाहत रहा maharashtrabhumi. धन्यवाद.